नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
सावित्रीबाई फुले यांची जयंती वाडा तालुक्यातील जि.प. शाळांमध्ये साजरी करण्यात आली. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती सर्वत्र साजरी होत असताना वाडा तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा वाडा येथे विविध कार्यक्रमाचे आयोजन करत जयंती साजरी करण्यात आली. शाळेतील मुलांना शिक्षकांकडून मार्गदर्शन करण्यात आले, तसे सांस्कृतिक कार्यक्रम व वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मुख्याध्यापक, शिक्षक तसेच शालेय शिक्षण कमिटीने महत्त्वाचे योगदान दिले. वार्ताहर इंडिया न्यूज 28 साठी कॉर्डिनेटर वैभव आळशीच्या जोडीला प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.
भोईर, जिल्हा परिषद शाळा वाडा. आमच्या शाळेमध्ये आज क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा जयंतीचा कार्यक्रम खूप उत्साहामध्ये साजरा केला. खरं म्हणजे विद्यार्थ्यांना क्रांतीज्योती सावित्रीबाईंचं कार्य जे काही आहे ते कार्य विद्यार्थ्यांना स्मरणात आणून देण्यासाठी हा कार्यक्रम अतिशय सुंदर असा केला. विविध गाणी, भाषणं अशा प्रकारचे उपक्रम आम्ही इथे सादर केले. तर मला एकच सांगायचं आहे की आम्ही ज्या आहोत, शिक्षिका आहोत किंवा ज्या काही स्त्रिया आहेत त्या आज राष्ट्रपती पदापर्यंत किंवा एक सुद्धा क्षेत्र असं राहिलेलं नाही की तेथे स्त्रिया नाही आहेत. आणि आम्हाला अभिमान आहे सार्थ आमच्या सावित्रीबाईंचा की यांच्यामुळेच आज आम्ही इथे आम्ही ज्या शिक्षिका झालोत आणि प्रत्येक ठिकाणी ज्या स्त्रिया काम करत आहेत तो आमचा अभिमान आहे. आणि म्हणूनच आम्हाला <clears throat> आज खूप आनंद झालेला आहे आणि आज आम्ही म्हणतो की आज आमचा स्वतःचा आज दिवस आहे. धन्यवाद.